गेल्या अनेक वर्षांपासून आंबडवे राज्यमार्गाचे काम सुरू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असताना दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावरून प्रवास करणे अवघड होत असते. अशीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाली असून अवकाळी पावसाच्या जोराने या राज्यमार्गावर संपूर्ण चिखल निर्माण झाला आहे. यावेळी प्रवास करणे प्रवाशांना अतिशय कठीण झाले आहे. या राज्यमार्गाचे काम अपुरे असून ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी ठेकेदाराने पूर्णतः रस्ताच गायब केल्यामुळे प्रवासी वर्गाला अपघाताला सामोरे जावे लागत आहे. अनेक दुचाकी वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. या राज्यमार्गाच्या कामात नियोजन शून्य कारभार दिसून येत असताना कामाचे ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी करत असून त्यांच्यावर अधिकारी वर्गाचे लक्ष नसल्यामुळे त्यांचेच साटेलोटे असल्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे शासन या राज्यमार्गावर लक्ष देणार का असा प्रश्न आता सामान्य जनतेकडून उपस्थित होत आहे. याबाबत मनसे कार्यकर्ते यांनी प्रवासादरम्यान पाहिलेली अवस्था याबाबत त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जय MAHARASHTRA. मी मुस्तकीम काडुनकर, मंडणगड तालुका उपाध्यक्ष, MAHARASHTRA नवनिर्माण सेना. आंबावडे ते राजीवाडे हा रस्त्याचा रुंदीकरणचा काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा यांच्याशी संपर्क साधून यांच्याशी चर्चा करण्यात आली होती की बाबा जेवढा तुमच्यापासून झेपल तेवढाच तुम्ही रुंदीकरण करा, तेवढाच तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर पुढचा टप्पा करा, परंतु ते ऐकले नाही. आज मंडणगडपासून तर जवळजवळ महाडच्या त्या जुई तुरीलपर्यंत एवढा रस्ता खोदलेला आहे आणि हा मंदीच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर यांची खरी परिस्थिती काय आहे, एवढी बिकट परिस्थिती झाली की मोटरसायकलवाल्यांची स्लिप मारत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत, मोटरसायकल वाल्यांचा अपघात होत आहे. फोर व्हीलरची देखील ती परिस्थिती आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की काय परिस्थिती करून ठेवली आहे, सर्व चिखलाचं राज्य करून ठेवलेलं आहे. अनेक वेळा यांच्याशी संपर्क समजावून देखील हे काय बोलले की आम्ही पावसाच्या अगोदर करू, पावसाच्या अगोदर करू, पण आम्ही बोलत होतो की बाबा पाऊस हा कधी पण पडेल, का की उन्हाळा असा होता, गरमी अशी परिस्थिती होती, समोर आलेली होती की बाबा हे कधीही पाऊस पडू शकते, परंतु हे ऐकले नाही. ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आज अपघात होत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत किंवा मोटरसायकल स्लिप होत आहेत, ह्यांना जबाबदार कोण? आज मी पनली स्टॉपजवळ आहे फक्त आणि फक्त ह्या कारणासाठी की बाबा मोटरसायकल आणि फोर व्हीलरसाठी पाट रस्त्याने त्यांनी जावं, का की शेनाल मार्गे जर गेले तर ते शेनालपर्यंत पोचणार नाही ह्याची खात्री आम्हाला आहे, म्हणून आम्ही आज पनली स्टॉपजवळ आहोत. परंतु काय करायचं यांचं, ह्यांच्यावरती कारवाई नको व्हायला का?
NTV news Marathi, Raigad.